शिवसेना बांधकाम कामगार सेना मजबूत पावलांनी पुढे, महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्त्यांचा प्रवेश. मुंबई मंत्रालयातील बाळासाहेब भवन येथे आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेना बांधकाम कामगार सेनेत प्रवेश केला. महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरापर्यंत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि इतर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बाळासाहेब भवन येथे प्रदेशाध्यक्ष प्रीतम शेठ धारिया, राज्य संघटक बाळासाहेब वनवे, राज्य सचिव नामदेव गुट्टे, पुणे शहर अध्यक्ष सुरेश भिसे, मुंबई महानगर प्रमुख नितीन निकम आणि नाशिक जिल्हा अध्यक्ष श्याम खांडबहाले आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पदाधिकारी नियुक्ती करण्यात आली. कामगारांच्या हितासाठी आणि न्यायासाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना आता अधिक बळकट होत असून बांधकाम कामगारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. बिल्डर आणि कंत्राटदारांनी कामगार कायद्यांचे काटेकोर पालन करावे अशा सूचनाही यावेळी देण्यात आल्या. शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्रात भक्कम नेतृत्व उभं करून कामगारांच्या हक्कांसाठी लढा देण्यास सज्ज झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील मोठे संघटन यावेळी जिल्हाध्यक्ष श्याम खांडबहाले यांच्या नेतृत्वाखाली बघायला मिळाले.
आज मंत्रालय परिसराच्या समोर बाळासाहेब भवन येथे उपस्थित आहोत. शिंदे गटामध्ये, शिवसेना पक्षामध्ये गावागावातील, तालुका पातळीवरील, जिल्हा पातळीवरील अनेक कक्ष, अनेक संघटना शिवसेनेच्या आहेत आणि त्या बळकटीकरणाचं जोरदार काम आजच्या वतीने झालेलं आहे. असं वारंवार पक्षामध्ये प्रवेश करताना अनेक तरुण वर्ग येताना दिसतोय. तसे रिझल्ट्स त्या गावकऱ्यांना, त्या संबंधित कामगारांना असतील, त्या कक्षाच्या रिलेटेड असतील, तसे मिळत आहेत. आपल्यासोबत प्रीतम धारिया सर आहेत. प्रीतम धारिया सर, काय सांगाल, किती लोकांच्या नियुक्त्या आत्तापर्यंत करण्यात आल्या आणि कसं कामगारांच्या वतीने बळकटीकरण करण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल?
आत्तापर्यंत आम्ही बांधकाम कामगार सेनेमध्ये जवळपास 16 जिल्ह्यांची नियुक्त्या झालेल्या आहेत. त्यात जवळपास 170 तालुके येतात. तर 170 तालुक्यांमध्ये नियुक्त्या झालेल्या आहेत. आता या तालुक्यावाल्यांना आम्ही मार्गदर्शन केले की प्रत्येक गाववाईज तुम्ही नियुक्त्या करा, जेणेकरून आपली बांधकाम कामगार सेना ही घरोघरी पोचली पाहिजे. तशीच जी बांधकाम कामगार सेना शिवसेनेने स्थापन केले ही शिवसेना देखील घरोघरी पोचली पाहिजे आणि प्रत्येक घरात शिंदे साहेबांचं नाव झालं पाहिजे. यासाठी आम्ही आज काही थोडे पक्षप्रवेश होते ते करून घेतलेले आहेत आणि तसेच पदनियुक्त्या होत्या त्या पण करून घेतलेल्या आहेत.
प्रदेशाध्यक्ष प्रीतम धारिया सर आपल्यासोबत होते. त्यांनी आपल्याला सर्व पदाधिकारी नियुक्त झाले त्याबद्दल माहिती दिली. तसंच पदाधिकारी जे काही आहेत आपल्यासोबत, सर नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार, मी शिवसेना बांधकाम कामगार सेना मुंबई जिल्हा प्रमुख नितीन निकम. आजची नियुक्ती, त्याच्याबरोबरच आज सगळे महाराष्ट्रातनं जे पदाधिकारी जमले आहेत, तर जमायचं दुसरं कारण असं आहे की जो नालायक अबू आझमी आहे, ज्याने स्वतःला श्रेष्ठ समजण्यासाठी
ते नका घेऊ, अबू आझमीचं घेऊ नका, फक्त पदनियुक्त्याचं सांगा.
त्याच्याबरोबर आज मुंबईमध्ये मुंबई तालुक्यांच्या सगळ्यांच्या पदनियुक्त्या झालेल्या आहेत. संघटनेची बांधणी जी आहे त्या बांधणीप्रमाणे एक मागच्या आठवड्यामध्ये मुंबई बांधकाम कार्यकारी मंडळाचे उपजिल्हा प्रमुख उपजिल्हाधिकारी यांच्याकडे आमची जी बैठक झाली, त्या बैठकीप्रमाणे मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी इथे जे कामगार आहेत त्यांची नियुक्त्या नाही झाल्यात किंवा त्यांना पत्र नाही आहे किंवा त्यांची नोंदणी नाही आहे. तर त्या नोंदणी संदर्भामध्ये एक मुंबई शहरामध्ये आम्ही फार मोठं अभियान चालवतो आहे. त्या अभियानाची सुरुवात आजच्या दिवसापासून आम्ही करतो आहे.
कामगारांचे मजल्यांवरून बांधकाम चालू असताना मृत्यू होत आहेत आणि वारंवार या घटना समोर येत आहेत. त्यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा संबंधित कामगार कल्याण महामंडळ असेल किंवा प्रशासकीय यंत्रणा असतील, तर याबद्दल सेफ्टी किट यूज नाही होते किंवा मध्यान्ह भोजना बिल्डर लॉबीकडनं मिळत नाही आहे, अशा अनेक तक्रारी कामगारांच्या आहेत. त्याबद्दल आपल्याकडनं काय प्रयोजन?
कामगारांचे जे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत यांना सर्वस्वी जबाबदार बिल्डर तसेच कॉन्ट्रॅक्टर आहेत, कारण ते सेफ्टी किट अथवा सेफ्टी नेट्स याचा वापर करत नाहीत. तसेच जे मध्यवर्ती जेवण वगैरे भोजनालय चालू होतं ते कदाचित ह्या 15 दिवसामध्ये शासनाकडून चालू होणार आहे, परंतु बिल्डर लॉबीनी कामगारांना नोंदणी करून त्यांच्यापर्यंत जेवण जे भोजना 2 टाईमचं जेवण आहे ते एक टाईम देखील मिळत नाही, तर ते आणण्याची सर्वस्वी जबाबदारी बिल्डरची आहे. आता हे बिल्डर लोक, कॉन्ट्रॅक्टर लोक करत नाहीत, त्यासाठी आम्ही ही बांधकाम कामगार सेनेच्या रूपाने कामगारांना त्या योजना मिळाव्या म्हणून आम्ही आमचे जे पदाधिकारी आहेत ते नेमलेले आहेत, तसेच आम्हाला देखील नेमलेलं आहे. तर या आमच्या हेतूने या सर्व कामगारांना ज्या योजना आहेत त्या मिळाल्याच पाहिजेत. आणि एखादा बिल्डर जर टाळमटाळ करत असेल तर आम्ही ठरवलेलं आहे त्याच्या साईडला कुलूप कसं लागेल हे आम्ही बघणार आहे याच्यापुढे.
धन्यवाद. आपण बघतोय की किती कशा पद्धतीने कामगारांसाठी आक्रमक शिवसेना झालेली आहे. आणि त्याचबरोबर सर, मी तुम्हाला विचारतो की बिल्डर आस्थापनेला जे बांधकाम चालू असताना नेट वापरले जातात, त्या नेट कामगारांच्या सेफ्टीसाठी आहेत, मग त्या कामगारांच्या सेफ्टीसाठी जे लागलेले नेट आहेत त्या नेटसुद्धा फाटून कामगार खाली पडतायत असंही दिसतोय. काय सांगाल त्याच्यावर?
आम्ही आता विक्रोळीला कन्नमवार नगरमध्ये एका साईटवर आम्ही व्हिजिट केली, कारण त्या साईटवर 2 नेट तोडून एक कामगार खाली पडलेला.
काय होतं, गव्हर्मेंट अप्रुव्हल नेट नसतात त्या.
आणि त्या
एक साधारणतः जे गार्डनला नेट वापरतात त्या नेट तिथं सेफ्टी नेट म्हणून लावल्या जातात, त्या फार कमी किमतीत भेटतात. परंतु जे कंस्ट्रक्शनसाठी ज्या नेट लागतात त्याचा थिकनेस हा जास्त असतो आणि ज्या हे बिल्डर लोक जे स्वस्तातल्या नेट्स लावतात मग त्या नेटचा फक्त शोसाठी उपयोग असतो. परंतु एखादा चुकून म्हणजे चुकून एखादा कामगार पडला तर तो ती नेट तोडून म्हणजे नेटमध्ये पडल्या पडल्या ती नेट फाटते, दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी फाटत फाटत तो डायरेक्ट जमिनीवर पडतो आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतात.
धन्यवाद, धन्यवाद. स्वातंत्र्य मंत्रालय समोर बाळासाहेब भवन येथे उपस्थित आहोत. आज रोजी नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या झाल्यात. नाशिक जिल्ह्यातील तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा अध्यक्ष, तसेच अनेक नियुक्त्या ह्या नाशिक जिल्ह्यातल्या नियुक्त्या ह्या शामभाऊ खांडबाले यांच्या अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा अध्यक्ष म्हणून बांधकाम कामगार सेना यांच्या वतीने करण्यात आलेल्या. त्यांच्याचबरोबर प्रीतम धारिया शेठ यांनी देखील शिवसेना शिंदे गटामार्फत शिवसेनेच्या माध्यमातून आज रोजी बाळासाहेब भवन येथे पत्रकार परिषद घेऊन तसेच सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. त्याच्याचबरोबर आपण आता बघतो आहोत की प्रत्येक तालुक्यातून हे पदाधिकारी सर्व पदाधिकारी प्रत्येक तालुक्यातून पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. आपण सर्व पदाधिकाऱ्यांना बघू शकतो की ह्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आज रोजी सगळ्या करण्यात आल्या. आपण नाशिक जिल्ह्यात बांधकाम कामगार सेना ही बळकट होताना बघतोय आणि नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांपासून आत्तापर्यंत अनेक मृत्युमुखी पडलेल्या कामगारांची देखील संख्या आपण अनुभवली, कामगारांवरती होणारे अन्याय आपण अनुभवले. याच्यासाठी शिवसेना आक्रमक झालेली बघायला मिळते. शिवसेनेची बांधकाम कामगारासंदर्भातली जे संघटन आहे ते वाढताना आपण बघतोय आणि त्याच्याचबरोबर प्रीतम शेठ धारिया आणि नाशिकमधनं शामभाऊ खांडबाले प्रीतम शेठ धारिया यांच्या मार्गदर्शनातून हे सर्व बळकटीकरण करण्यात आलेलं आहे. तसेच कामगारांना सुविधा, मध्यान्ह भोजन सुविधा असेल, कामगारांच्या योजना असतील, माथाडी कामगार कल्याण महामंडळाच्या सेवा असतील, त्या बिल्डर लॉबीकडनं मिळत नाही आहे आणि त्या अनुषंगाने ह्या सर्व तरुणांचं नवीन नियुक्त्या करून शिवसेना शिंदे गटाच्या वतीने बळकटीकरण करण्यात येते. शामभाऊ खांडबाले, काय सांगाल तुम्ही? ज्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही संघटन उभं केलं आहे, धारिया सरांनी तुम्हाला ज्या मार्गदर्शन केलं त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम <clears throat> अखंड हिंदुस्थानचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या चरणी नतमस्तक होऊन शिवसेना मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब <clears throat> यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेली शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य आणि या सेनेचे प्रदेशाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रीतम शेठ धारिया यांच्या मार्गदर्शनाखाली आज नाशिक जिल्ह्याची नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या झालेल्या आहे. नाशिक जिल्ह्याचे असतील, नाशिक तालुक्याचे असतील, इतर तालुक्याचे असतील <clears throat> व शहराचे असतील, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी बाळासाहेब भवन या ठिकाणी पार पडल्या आहे. मी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वप्रथम अभिनंदन करतो, पुढील यशस्वी वाटचाली शुभेच्छा देतो आणि प्रीतम शेठ धारिया यांनी जी काही नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आमच्या सर्वांवरती सोपवली त्या <clears throat> पदाला न्याय देण्यासाठी आम्ही यापुढे जोमानी नाशिक जिल्ह्यामध्ये मोठं काम करणार आहे. संघटन बळकटीसाठी, कामगारांसाठी, कामगारांना ज्या राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या सुविधा असतील त्या सुविधा पोहोचवण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये यापुढे आम्ही सर्वजण माझे सर्व सहकारी मोठ्या जोमाने पुढे काम करणार आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये कामगारांच्या नोंदणीसाठी शिवसेना तयार झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जे ऑफिस आहे मायको सर्कल येथे जे मेन ऑफिस आहे, तर त्या ऑफिसमध्ये कामगारांच्या नावनोंदणी करण्यासाठी आव्हान देखील करण्यात आलं आहे खांडबाले सरांकडनं. तर आपण बघू शकतो ज्या पद्धतीने कामकाज चाललं आहे त्या पद्धतीने कामगारांनी लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्यावा आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हे नावनोंदणी जोरदार पद्धतीने चालू आहे, त्याचा लाभ घेण्यात यावा. धन्यवाद. स्वातंत्र्य न्यूज संपादक स्वप्नील गोवर्धने.
स्वातंत्र्य न्यूज मुंबई, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.